स्वामी कारण स्वामी रे तारण, स्वामी विना कोण दावी अनुभव. अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवरती खूप असं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्याला माहिती आहे की संक्रांत हा 2024मधला नवीन वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण आहे आणि आपल्याकडे संक्रांत हा सण 3 टप्प्यांमध्ये साजरा केला जातो. पहिल्या दिवशी असते ती भोगी, दुसऱ्या दिवशी जी असते ती संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी जी साजरी करतो ते आपण किंक्रांत म्हणतो, हो की नाही. पहिल्या दिवशी भोगीच्या दिवशी आपण काय करतो हे आपणा सर्वांना माहिती आहे. पालेभाज्या एकत्र करून मिक्स व्हेज जरी म्हटलं तरी हरकत नाही, ते आपण हे करतो. आणि त्याचप्रमाणे सर्व सुवासिनी महिला ह्या घर अंगण सर्व काही स्वच्छ करतात. त्याचप्रमाणे आपल्या ज्या काही मैत्रिणी आहेत, सुवासिनी वगैरे ज्या आहेत त्यांना हळदी कुंकू वगैरे लावतात. त्यावरती मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या दिवशी आहे ती संक्रांत. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण काय करतो, जे आपण खण वगैरे आणतो, काही इकडे बोरकोळी म्हणतात, ती बोरकोळी आणतो आणि आपण वौसा वगैरे तयार करतो आणि तो वौसा तयार करून आपण त्या सुगडीची पूजाही करतो. हे आहे दुसऱ्या दिवशीचं महत्त्व म्हणजे संक्रांतीचं. संक्रांतीच्या दिवशी आपण सर्वांना काय करतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि संक्रांत हा सण असा आहे, हे दान धर्म आणि दान धर्म त्याचप्रमाणे नामस्मरण पूजा विधी या सर्वाला आपल्या शास्त्रामध्ये तसेच आपल्या स्वामी मार्गामध्ये खूप असं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण सर्वजण संक्रांतीची आवर्जून महिला वर्ग वाट पाहत असतो, कारण हा सुवासिनींचा खूप महत्त्वाचा आणि खूप आवडतीचा असा सण आहे. आणि त्याचप्रमाणे किंक्रांत, किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला सर्वांना माहिती आहे की किंक्रांतीच्या दिवशी आपण जो तिळगुळ आपण आदल्या दिवशी बनवलेला असतो त्याचं तोंड आपण पाहत नाही. आणि त्याचप्रमाणे आपण काय म्हणतो, किंक्रांत म्हणजे काहीतरी तळायचं असतं, तळल्याच्यामुळं कर जी असते, काही जण कर म्हणतात आणि काही जण किंक्रांत म्हणतात. त्याच्यामुळं आपलं जे काही मागचं जे काही दुःख वगैरे आहे ती त्या तळण्याबरोबर निघून जातात, अशी एक समज म्हणजे आपण पाहतो. म्हणजे आपले आजी आजोबा जे आहेत त्यांच्यापासून जे आहे ते आपल्याला पण माहिती आहे आणि आपली मुलं वगैरे पण ते ऐकत आहेत, आपल्याकडनं पाहत आहेत. म्हणजे हे तीनही सण खूप महत्त्वाचे आहे. तर मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की संक्रांतीच्या दिवशी दानधर्म करण्याला खूप असं महत्त्व आहे, खूप महत्त्वाचं मानलं जातं दानधर्म करणं. त्याचप्रमाणे तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल काहींना, काहींना नसेल, ज्यांना माहिती नसेल त्यांनी प्लीज ऐका आणि ज्यांना माहिती असेल त्यांच्यासाठी तर उत्तमच. कसं आहे, संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला जेवढं महत्त्व आहे त्याचप्रमाणे काय दान करू नये हेही खूप महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे, आपल्याला माहिती आहे की दान केल्याने हे चांगलं होतं, पण तुम्हाला माहिती आहे का, दान करताना काही गोष्टी दान केल्याने आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, दुःख, दारिद्र्यही येऊ शकतो. आपल्या आयुष्यामध्ये पैसाही टिकणार नाही, घरात गरिबी, त्याचप्रमाणे आजारपण, दुःख, दारिद्र्य यायला सुरुवात होते. त्यामुळं कसं आहे, दान करताना काय दान करू नये हेही लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. आणि माझ्या माता भगिनींना काहींना माहिती असेल की कसं आहे, काही गोष्टी दान ह्या नाही करते आणि आपण म्हणतोच आता मीठ तर आपलं नॉर्मल आहे, आपण पहा मीठ झालं, दही झालं, हे 6च्या नंतर ना आपल्याला किराणा मालवाला पण देत नाही.
कारण कसं आहे, ह्या गोष्टी ह्या पूर्ववत चालत आलेल्या आहेत. ह्या गोष्टी बोलतात दान करू नये. काही काही दुकानदार म्हणतात की नाही ताई, काही झालं तरी आम्ही नाही देत म्हणून, नाही का, आपण मग पैसे देऊन देतो, पण तरी पण ती काय करतात, नाही देत. म्हणजे त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी पण काही वस्तू दान करू नयेत आणि ह्या केल्याने आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य आणि गरिबीला आमंत्रण आपण देत असतो. म्हणून मला तुम्हाला नम्रतेची एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा, कारण हे खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे, संक्रांतीच्या दिवशी पहिली गोष्ट म्हटलं तर झाडू आपण घेतो. झाडू म्हणजेच लक्ष्मी. आपण सर्वजण महिला वर्ग आपण झाडूला काय मानतो, लक्ष्मी मानतो. अगदी खरं आहे. ही झाडू घेणं संक्रांतीच्या दिवशी खूप शुभ आहे, सर्वजण घेतात. आपण लक्ष्मीपूजनाला पण झाडू घेतो, त्याची पूजा वगैरे करतो. त्याचप्रमाणे झाडू घेणं हे शुभ आहे, पण झाडू त्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी आपले शेजारी असतील, कोणी आजूबाजूचे असतील, कोणी आपल्याकडे जर मागायला आलं थोड्या वेळासाठी म्हणा किंवा काही त्यांना गरज असेल त्यासाठी ते जर मागायला आले तर त्या दिवशी आपल्याला चुकूनही झाडू आपला आपण कोणालाही द्यायचा नाही आहे. लक्षात ठेवा महिला भगिनींनो, झाडू संक्रांतीच्या दिवशी कुणालाही द्यायचा नाही आहे, कारण ही आपल्या घरातली लक्ष्मी असते. लक्ष्मी संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरात येत असते. आपल्या घरातली लक्ष्मी आपण थोड्या वेळासाठी पण कुणालाही द्यायची नाही आहे. तळतळीने सांगत आहे, प्लीज लक्षात ठेवा, आपल्या घरातील लक्ष्मी म्हणजे झाडू कुणालाही संक्रांतीच्या दिवशी द्यायचा नाहीये. त्याचप्रमाणे दुसरी जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे शक्यतो प्लॅस्टिक आणि स्टीलच्या वस्तू आपण काही महिला भगिनी काय करतात, संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, वाण म्हणून स्टील आणि प्लॅस्टिकच्या वस्तू देतात. हे पहा, ज्यांना शक्य आहे, ज्यांना आवडतं ते करू शकतात, ज्यांचा विश्वास आहे ते हे पाळू शकतात, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी दिलं तरी हरकत नाही. फक्त माझी एका तुमच्या भगिनीची एक विनंती आहे की ह्या वस्तू देऊ नका, पण तुमची इच्छा असेल, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे करू शकता, नसेल तर नाही केलं तरी हरकत नाही, तुमची इच्छा तुमच्या याच्यावरती. पण माझं सांगण्याचं काम आहे, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कसं आहे, स्टील आणि प्लॅस्टिकच्या वस्तू कृपा करून देऊ नका. त्याऐवजी तुम्ही वाण म्हणून हळदी कुंकवाचे, आपल्याला माहिती आहे छोट्या छोट्या आपल्या स्वामी केंद्रामध्ये हळदीपासून बनवलेलं कुंकू येतं, ते तुम्ही ते तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्याचप्रमाणे गुलाब पाणी आहे, हे तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्याचप्रमाणे अगरबत्ती आहे, ते तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. अगरबत्ती आहे ते तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, किंवा कुंकवाचा करंडा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे आपण जी पंती वगैरे लावतो, देवाला दिवा लावतो, ते तुम्ही दान म्हणून देऊ शकता. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की ज्या उपयोगात येऊ शकतात. कापूर जे आपण जाळतो ती कापूरची डबी ती दान म्हणून देऊ शकता. त्याचप्रमाणे धूप आहे, धूप पण तुम्ही दान सॉरी धूप पण तुम्ही सॉरी चुकून दान शब्द जात आहे, पण वाण म्हणायचं आहे, वाण म्हणून तुम्ही देऊ शकता.
म्हणजे मला हे सांगायचं आहे की जे पूजेमध्ये वापरलं जाईल, जे स्वामींच्या मार्गातील आपण लोक आहोत, आपल्याला माहिती आहे की आपणाला स्वामी सेवा करताना किंवा आपण ज्यावेळेस स्वामींची पूजा करतो, घरातील देवतांची पूजा करतो, त्यावेळेस पूजेमध्ये जे साहित्य उपयोगात येईल, जे साहित्य असंच पडून राहणार नाही, जे साहित्याचा उपयोग होईल आणि जे साहित्य वापरात येईल, स्वामींच्या कार्यामध्ये येईल, ते खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. त्याचं पुण्य आपणालाही भेटतं व जे त्याचा वापर करणार आहे त्यालाही भेटतं. त्याच्यामुळे जे उपयोगात येईल असं पूजेचं साहित्य आपण वाण म्हणून देऊ शकतो. पहा, ज्याला पटत असेल, ज्याला म्हणजे वाटत असेल खरं, त्यांनी हे उपाय करू शकता, नाहीतर ज्याची त्याची इच्छा. तिसरी महत्त्वाची गोष्टी सांगायचं म्हटलं तर आपण जे वाण वगैरे देतो किंवा जे दान देतो, आता सांगत आहे दान, आपण जे संक्रांतीच्या दिवशी दान करणार आहोत, दान करताना तुम्हाला माहिती आहे काही लोक दान करताना काय करतात, तर कपडे दान करतात. खरं आहे. तर कपडे दान करताना आपण आपली जुनी कपडे म्हणजे न फाटलेले कपडे दान करणं अतिउत्तम असतं. कधीही आपली फाटलेले कपडे दान करू नये मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, कधीही फाटलेले कपडे कुणालाही दान करू नये. न फाटलेले कपडे आपण नेहमी दान करतो, पण संक्रांतीच्या दिवशी दान करताना आपण फाटलेले कपडे दान करायचे नाही. त्यापेक्षा तुम्ही छोटे मोठे म्हणजे रुमाल किंवा छोटे मोठे चादर म्हणा, ब्लँकेट म्हणा, जशी तुमची ऐपत आहे, जशी तुमची इच्छा आहे, जशी तुमची म्हणजे नाही का स्वतःचं मन म्हणतं त्याप्रमाणे तुम्ही दान करू शकता. फक्त नवीन काहीतरी वस्तू खरेदी करून ती तुम्हाला दान करायची आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. फाटलेले कपडे, जुने कपडे कृपा करून ह्या संक्रांतीला दान करू नका. तुमची ऐपतीनुसार, तुमची जशी परिस्थिती आहे त्यानुसार तुम्ही नवीन वस्तू, सॉरी, नवीन कपडे किंवा नवीन एखादी कपडा जो काही तुम्हाला दान करायचा आहे तो नवीन घेऊन दान करा. हे झालं तिसरं. चौथं सांगायचं म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं, सॉरी पाचवं सांगायचं म्हटलं सर्वात महत्त्वाचं, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दान करताना किंवा वाण देताना धारदार वस्तू कधीच दान करायच्या नाहीत. कारण ही गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची आहे, खूप महत्त्वाची आहे. कारण टोकदार वस्तू, त्याचप्रमाणे ज्यांना धार आहे त्या वस्तू म्हणजे सुरी झालं, पुन्हा तुम्हाला माहिती आहे धारदार वस्तू, सुरी झालं, विळी झालं, पुन्हा सुया वगैरे झालं, म्हणजे ज्यांना धार आहे अशा वस्तू आपल्याला दान करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे कुणालाही वाण म्हणूनही द्यायच्या नाहीत. कारण कसं आहे, ह्या गोष्टी चांगल्या नाहीत. कारण कसं आहे, धार म्हणजे तुम्हाला म्हणजे माहिती आहे, आपण म्हणतो जिभेला धार जर असेल तर जीभ खूप वाईट असते. म्हणजे आपण म्हणतो ना, आपल्या जिभेवरती लक्ष्मी वसलेली आहे. मी नेहमी सांगते, आपण आपल्या मुखातून नेहमी इतरांविषयी आणि जे काही बोलत आहोत ते पॉझिटिव्ह बोलायचं आणि इतरांविषयी आपण ज्यावेळेस आपण चांगली भावना आपल्या जिभेतनं काढणार त्यावेळेस आपल्याला देव भरभरून तीच चांगलं आपल्याला मिळणार. आपण म्हणतो जसं पेरावं तसं उगवतो, आपण जे पेरणार तेच उगवणार. किडीचं जर आपण पेरलं तर आपल्याला काहीच उगवणार नाही. आणि तेच जर आपण चांगलं आणून जर पेरलं तर भरभरून असं आपल्याला भेटतं. तसंच आहे म्हणजे माझ्या स्वामी भक्तांना मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की आपण जसं वागू, जसं कर्म करू तसंच फळ आपल्याला मिळतं. तर मला तुम्हाला हेच सांगायचं होतं, हाच संदेश मला तुमच्यापर्यंत घेऊन यायचा होता की वाण देताना कृपा करून ह्या काही गोष्टी आहेत त्यांचं कृपा करून पालन करा. ज्यांना योग्य वाटतं, ज्यांना पटते त्यांनी प्लीज हे करा. कारण कसं आहे, याच्यामुळं आपल्याला खूप असे लाभ होतात आणि खूप असं म्हणजे कसं पॉझिटिव्हिटी पण येते. आणि कसं आहे, दान केल्याने म्हणतात ना, दान केल्याने आपल्याकडे दुपटीने येतं. आपण रुपया दान केला तर आपल्याकडे 10 रुपये हे निश्चित येतात, कारण देणारी आपली स्वामी आई आहे, ती आपल्याला नेहमी देत असते. आणि दान करताना पण हे लक्षात ठेवायचं की कुणाला गरज आहे, ज्यांना गरज आहे अशा व्यक्तींना दान करा. म्हणजे जे आजी आजोबा असतात आपण पाहतो, किंवा जे गरीब लोक वगैरे असतात ज्यांचे उदरनिर्वाह आपण पाहतो, टोलनाका वगैरे झालं, रस्त्याच्या कडेने वगैरे झालं, जी लोक भिक्षा वगैरे मागत असतात, जे 2 टाईम जेवणाला पण म्हणजे हे असतात नाही का, त्यांची म्हणजे परिस्थिती नसते, 2 टाईम जेवण पण त्यांच्या नशिबी नसतं, अशा लोकांना तुम्ही दान जर केला तर ते खूप चांगलं आहे. तुम्ही फळं घेऊन दान करू शकता, तुम्ही बिस्किटचे पुडे घेऊन दान करू शकता, जशी तुमची परिस्थिती आहे त्यानुसार. साधी एक केळी जरी दान केली ना तर त्याला पण खूप असं महत्त्व आहे. म्हणजे ज्याने त्याने आपापल्या परिस्थितीनुसार, आपापल्या कुवतीनुसार दान करावं. पण दान करणं हा खरंच खूप महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा उपाय आहे की आपल्या मागची जी दारिद्र्य आहे, जी दुःख आहे, जी गरिबी आहे आणि आपल्याकडे लक्ष्मी प्राप्ती म्हणजे लक्ष्मी आपल्याकडे यावं, लक्ष्मीचं आपल्याकडे आगमन व्हावं, यासाठी आपण फुलना फुलाची पाकळी का म्हणून आपण दान केलं पाहिजे. कारण कसं आहे, म्हणतात ना, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, नाही का, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एके दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे त्याचे हात काढून आपल्याला घ्यायचं नाही आहे, तर त्यामध्ये जो गुण आहे दान करण्याचा, हा गुण आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे मला स्वामी भक्तांना फक्त एकच सांगायचं आहे, या संक्रांतीच्या दिवशी होईल त्या पद्धतीनं, तुम्हाला होईल त्या पद्धतीनं फुल न फुलाची पाकळी का होईल, निदान नाही काही तर एखाद्या गरीबाला निदान चहा जरी पाजला किंवा एखाद्या गरीब मुलाला फक्त 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा जरी घेऊन दिला तरी पण हे खूप मोठं दान आहे. काय माहिती कोण कुणाच्या रूपामध्ये स्वामी आई येऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जाईल, हे भगवंताला स्वामी आईलाच माहिती. म्हणून मला हात जोडून एक नम्रतेची विनंती आहे की दान करताना, वाण देताना थोड्याशा ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे यांचं थोडंसं पालन करा. पहा तुमच्या आयुष्यामध्ये 1001% बदल हा होणारच आणि तुम्ही म्हणणार होताय तू जे बोलली ते खरं होतं. तर झालेली सेवा ही स्वामींचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी कारण स्वामी रे तारण, स्वामी विना कोण दावी अनुभव.